हाय. आता भावा बहिणींनो, आता माझ्या का चुकतं का सांगा बरं का तुम्ही. आता ही काय म्हणायची मला नवरा बघ पैसावाला. कोण आपली योगी योगी योगी. आता त्याला नवरा बघितला भावा बहिणींनो, आता काय म्हणते या, आता लग्न नाही करायचं. भावा बहिणींनो, मग ते तिने विषय बोललीच का ती मला, ते काय म्हणले होते लग्न करायचं मला, एखादा पोरग बघ पैसा व्हायला मोठं. आता तिला चांगलं तर तळ्याला बघितलंय. आता काय म्हणते भावा बहिणींनो, नका लग्न म्हणते मला. तेवढं चालतं बे भावा बहिणी, तेवढं आमचं हप्ते फिट्ट्यालं वाट्यालं तर याला लग्न तिला नकोच म्हणते लग्न करायची. आता याच्या पुढं काय डोकं घेऊ का फोडून? भावा बहिणींनो, आता इतकं मोठं तिला तळ आलतं, तिला नाकारते भावा बहिणींनो ती. आज सांगा बरं, आता हिच्या डोक्यात काय दगडी घालावी का? मग तिला हात जोडून भाऊ बनवून नम्र विनंती आहे की यानं हे हे तळ शो करावं भाऊ बहिणींनो. म्हणजे कसं, म्हणजे हप्ता बी पटापटा पटापटा जात्याला माझ्या गाडीचं समजायचं हप्ता फिटत्यालं. आता ते बी हप्ते गेला बी हप्त्याची काय असं लागणार नाही गरज. आता ते पण हप्ता भरते ना योगी. आता बाबा म्हणते आधी तुझं लग्नाचं बघ, ते माझं मी बघणारच आहे भावा बहिणींनो. पण आता म्हणलं योगीला बघावं तळ सांगा चांगलं पर आहे का आहे बघा बरं का भावा बहिणींनो. पण काय असं द्या, ते पोरकाला शिकलेलं आहे, MD झालेलं पोरगं, एवढं तेवढं शाळा शिकून ते होतं का ना भावा बहिणींनो. पर कसंही फेकतं ते होतं, आपल्याला वाटतं ते म्हातारच आहे, पण नाही भावा बहिणींनो, ज्याचं वय जास्त वाटतं भावा बहिणी एखादी इच्छा असेल ना शाळा शिकायची, मग ते असंच राहतो लग्नाचा. आणि लय शाळा शिकली ना भावा बहिणी भरपूर, मग म्हणतात पोरगी आहे का कुठं बघा टॅप लावा. भाऊ बनवून आता जवळ आता इथलं इथं सोरक तिथलं जमतंय म्हणल्यावर म्हणलं आपल्या काय म्हणलं सुकर, पण हे काय राजाच लग्नाला वय नाही योगी. कसं का असं ना भावा बहिणींनो, आपलं म्हणलं होतं द्यावं करून हर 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 महादेव, पण हे काय भावा बहिणींनो काय हे लग्नाला वय तयार योगी.
भावा बोलणार आता काय, आता त्याने लग्न, आता त्याने खर्च केला ना माझ्या लग्नाला, आता मी करेन. पण यानं लग्नाला होकार द्यावा भावा बहिणींनो, लग्नाला यानं होकार द्यावा भावा बहिणींनो. त्या जागा तर मी असतो का नाही, मग मी म्हणलो असतो नवऱ्यापासून निघून आलो असतो आणि त्याच्याबरोबर लग्न केलं असतं त्या बंगल्यावाल्याबरोबर. मग हप्ता बी नाही भरायची गरज आणि काहीच नाही. त्यामुळे म्हणलं भावा बहिणींनो, याला म्हणलं चांगलं तुला तळाय तरी न नकारतेच, नकोच म्हणते मला ती नवरा. मग आता याला कुठनं हे आणावा शाहरुख खान, अजय देवगण, भावा बहीण कुठनं ना आणा याला आणावा. आता ह्याच्यापाशी मस्त आहे की गाडी, पैसा, बंगला, अजून काय पाहिजे? अजून बाग आहे, अजून त्याच्या घरी 10-12 नोकर असत्याल, अजून काय पाहिजे? नुसतं गेला का नाही, नुसतं झोपाट टाकून तिला झोकायला देईल देईल की त्यो झोपवा, तिला झोपवल झोपाळ्यात. अजून काय ह्याला पाहिजे? ह्याला म्हणतो हो राजा तर काय राजा वया नाही. आता शेवट काय आता? आता एवढं जत्रा होत्या भाऊ बहिणींनो साठी मी गप बसलो या जत्रासाठी. आता म्हणलं एखादं बाले बिलिंग बघावा आणि कापावा कस कावावा. पण समजायला आमंत्रण नाही, फक्त त्या योग्याला द्यायचं नाही आमंत्रण. आणि जर ते आमंत्रण नाही का ना द्यायला भावा बहिणींनो, तिथं तरी पण ती इकडे येणारच आहे. लापाट ना लापाट काय सांगितलं ना लापाटाला, लापाट कुत्र्याला ते ऐकतच नाही. लापाट कुत्री ते हे हे वासावर येते वासावर. भावा बहिणींनो, हे एखाद्या हाडकं टाकल्यावर हे कशी येते कुत्री पळत, तर अशी येते बघा ते वासाव भावा बहिणींनो. याला सांग, याला म्हणतोय का चांगला, याला सल्ला देतोय, तेवढं बघ चांगलं पोरगा आहे, लग्न कर, हे कर, तेवढं आमचं बी आम्हाला बी तेवढंच आराम भेटेल होईल, तेवढं पटापट हप्ता जात्याला गाडीचं. पण ते काय राजा ना भावा बहिणींनो. आता काय करू मी सांगा बरं तुम्ही. तेवढं आता तेवढं सांगतो तिथं, त्याला सांगतो तेवढं त्याला सांगितलंय बा, ते काय ऐकाय ऐका नाही भावा बहिणींनो, ते आपलं ते करते या.
आता सांगा बरं तुम्ही, किती सांगितलं का नाही आणला, अजिबात आणला का फरक पडत नाही. भावा बहिणींनो, इतकं इतकं पोरगं बाहेर आहे का नाही ते, तसला गोरापान पांढरा भेटायला नशीब लागतं भावा बहिणींना. जर काही एकट्या जागा मी असतो ना भावा बहिणींना, मी मन नवरा सोडून त्याच्यापाशी नादा गेलो असतो मी. पण मी एक जेंट्स ते आहे गडे भावा बहिणींनो. दादा भावा बहिणींनो, ते आता भावा बहिणींनो लय बोललं का नाही लगेच खोकडं चालू होतो यायला. भावा बहिणींनो त्याला म्हणतोय का नो कर म्हणतोय, तर आम्ही हाय मागं बघायला, तर ऐका नाही ते भावा बहिणींनो. ते म्हणते माझ्या नवऱ्याला काय खोटं सोडू मग. त्याला म्हणलं मग मी काय तो तो म्हणलं तो हे म्हणलं कर एक एक कर म्हणलं काम. त्या ह्याला बी म्हणलं तू घेऊ तिकडे घेऊन जा कुठं त्याच्या घरी, त्या बंगलावाल्याच्या घरी, बंगलावाला त्या नवरदेवाच्या घरी, त्या त्यांना बी म्हणलं घेऊन जा ते तर झाल्यावर तुझ्या ते तर आपलं तेवढं तरी ते ह्याच्यावर राहतील कामाला वॉचमॅन म्हणून भावा बहिणींना. पण पोर काय करत नाही राजे मधला कुणाला सांगता तुम्ही भावा बहिणींना, नंतर दादाच्या पोतण्याला सांगतोय नाही करायचं. जाऊ ह्याला म्हणा का ना हप्त्याला थोडं पैसे कमी पडला ते काय म्हणते तर मला नवरा बघा मोठा पैसावाला नवरा बघा नवरा मग लग्न लावून द्या मोठा पैसावाला बरं. चांगलं तळाल तर म्हणलं म्हणलं नका करा ते नका नका देऊ तर ऐका नाहीच. अवघड झाला बाबा बहिणींना ते. आता याला कुठनं सांगावं आता. भावा बोलू नका, मी आजारी पडलोय, टेन्शन माझ्या डोक्यात. इथं बंदोबस्त लावल्याशिवाय मला काय पुढला मार्ग मला मोकळा नाही, मोकळा व्हायचं नाही भावा बहिणींनो. याला मग म्हणलं अजून तुला म्हणलं चान्स आहे अजून, म्हणलं कर म्हणलं विचार, म्हणलं बघ सांग मला म्हणलं, मग मी म्हणलं बघतो पुढलं काय नियोजन करायचं ती. बाबा बोलून किती सांगितलं का ऐकतच नाही ती. राजाच वयाला लग्न करायला राजे वयाला राजी याला सांगतो कुठवर. हां माणसाला सांगून सांगून दमून जायचे दमून.
भावा बनवून आता आईनं भावानं बहिणीनं नाही का नाही केलं तर मी आहे पुढं त्यांना. आता ह्यांना का लग्न माझं मोठ्या बहिणीनं, धाकल्या बहिणीनं, भावनं या तिघांनं माझं लग्न लावून दिलं. आता त्या योगीची लग्नाची जबाबदारी माझ्यावर. मी काय बी करेन भावा बहिणीनं, पण तिचं लग्न तिच्याबरोबर लावून देईल. कोणाबरोबर? ते मोठ्या बंगल्यावाल्या बरं. तेवढं तर मला बी माझं बी काय झालं भावा बहिणींनो, अंगीला दुखतंय काम करून. तेवढंच आपलं हप्ता आला की तेवढा पुरता ते तिला फोन करायचा, तिला म्हणायचं तेवढा हप्त्याला पैसा पाठव, हप्ता आला गाडीचा. मग असं भावा बहीण असं मग पण हे काय राहिले लग्नाला वय नाही की सांगा आता उपास पडला तो मी का असं सांगा आणि सांगा ते एवढं समजवून काय काय बलबल करतं या. त्याला म्हणाव चांगलं होईल, चांगलं म्हणावं होईल म्हणाव तो आड तो ते कर म्हणाव, विचार कर सांग म्हणाव. तिचं काय होतंय ती शेवट निर्णय.